नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत तुरीची दाल फ्राय. त्यासाठी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपल्याला तुरीची दाल फ्राय एकदम मसाल्यात छान बनवायची आहे आणि त्याच्यासाठी मी आधी भाकरी बनवून घेतलेली आहे. भाकरीची रेसिपी काही तुम्हाला शेअर केली नाही मी, त्याच्यामुळे ही दाल फ्रायची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला मस्त काळ्या मसाल्याची बनवायची आहे ही. त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, कांदा आहे, लसण आहे, कोथिंबीर. आता हे सर्व मी व्यवस्थित गॅसवर भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर मस्त खलबत्त्यात त्याची बारीक पेस्ट बनवायची आहे आणि मग आपल्याला दाल फ्राय फोडणी द्यायची आहे. खूप छान लागते ही खायसाठी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट करून तुम्हाला कशी वाटली रेसिपी. चला तर आता आधी आपण ही तुरीची डाळ शिजवून घेऊ. ही डाळ जास्त शिजवायची नाही, थोडीशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे अशी हाताने दबली पाहिजे आणि नंतर मग आपल्याला फोडणी द्यायची आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आता आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी आधी गंजामध्ये पाणी टाकून घेणार आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतरच डाळ टाकायची आहे. येत आहे तोपर्यंत आपण आता ही तुरीची डाळ धुवून घेऊ. कमीच प्रमाणात लागते तुरीची डाळ, कारण मसाला असल्यामुळे जास्त आवश्यकता नाही आहे डाळीची. अजून एका पाण्याने धुवून घेणार आहे आता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये ही धुवून घेतलेली तुरीची डाळ टाकून देणार आहे. तुम्हाला जर वाटलं तुम्ही कुकरमध्ये शिजवू शकता, 2 शिट्ट्या काढल्या तर, किंवा एकाही शिट्टी शिजून येते. आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे वरणासारखी. आता जाळ कमी करून शिजू द्यायची थोड्या वेळ, तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊ. डाळ शिजत आहे. आता आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. इथे एक मी जाळी घेतलेली आहे अशी लोखंडी. ही आता आपल्याला चुलीवर ठेवून याच्यावर आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यावर ठेवून घेणार आहे अशी. कांद्याचा हा थोडासा भाग काढून टाकायचा, म्हणजे आतपर्यंत भाजल्या जाते छान कांदा. अशी थोडीशी काप मारून घ्यायची याला.
खूप सोप्या पद्धतीची भाजी आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. आता हे याच्यावर ठेवून देणार आहे मी जाळीवर आणि छान याला काळा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला काळ्या रश्श्यातली दाल फ्राय बनवायची आहे. मस्त खोबरं भाजलेलं आहे. आता खोबरं जास्त नाही भाजू द्यायचं, नाही तर मग भाजी करसड लागते. आता मी हे खोबरं काढून घेणार आहे. डाळ पाहूया आपण एकदा शिजली का. थोडीशी शिजू द्यावं लागते, अजून थोड्या वेळ शिजू देऊ 5-10 मिनिटं. कांदेही छान भाजून राहिलेले आहेत. खोबरं लवकर भाजून झालेलं आहे, पण कांद्याला थोडा वेळ लागत आहे. छान भाजून घ्यायचे कांदे, असे पलटून घ्यायचे थोडे. कांदे भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे काढून घ्यायचे. मस्त भाजले गेलेले आहेत. आता आधी लसण आणि जिरा याची पेस्ट बनवून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यासोबत, छान लागते. लसण जिऱ्याची पेस्ट काढून घेतलेली आहे. आता आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. असं ठेसून घ्यायचं हलक्या हातानं. तुम्ही मिक्सरमध्ये काढलं तरी चालते. असं थोडं थोडं करून मी आता याला बारीक करून घेणार आहे. आणि कांदा आपल्याला शेवटी काढायचा आहे. कांद्यात पाणी असते, त्याच्यामुळे खोबरं कांदा एकदम बारीक होत नाही.
खोबरं बारीक करून झालेलं आहे. आता हे काढून घेणार आहे मी. मस्त काळा कलर आलेला आहे खोबऱ्याला. आता सर्वात शेवटी आपल्याला हा कांदा टाकून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये आणि हा बारीक करून घ्यायचा आहे. कांदाही बारीक करून झालेला आहे. आता मी हा काढून घेणार आहे. मस्त खलबत्त्याची चव लागलेली आहे मसाल्याला. तुम्ही अशा पद्धतीची दाल फ्राय एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि इथे मी हा आंबा घेतलेला आहे. हा आपल्याला भाकरीसोबत आणि दाल फ्राय सोबत खायचा आहे. याचा काही बनवणार नाहीये मी, हा नुसताच कच्चा खायचा आहे. मसाला वाटेपर्यंत डाळही शिजलेली आहे. अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे डाळ. हे बघा, खूप जास्त बारीक नाही करायची, अशी हाताने दबली पाहिजे एवढी शिजवायची आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. आता फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहे मी कढईमध्ये. या भाजीला तेल थोडं जास्त पाहिजे. इथे मी 4 माप तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान तापू द्यायचं. दाल फ्रायमध्ये टाकायसाठी मी इथे थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हे जे पाणी आहे, आपण हे खलबत्ता आहे ना तो धुवून घेतलेला आहे, त्याचं पाणी आहे. खूप छान लागते याची पण चव भाजीमध्ये. आता तेलही तापलेलं आहे, त्याच्यात थोडीशी मोहरी टाकून घेणार आहे मी. त्याच्यासोबतच जिरं टाकायचं आहे. जिरं हातावर थोडंसं चोळून असं टाकते म्हणजे छान चव येते त्याची. आणि जिऱ्यासोबतच टाकायचं आहे लसण, जिरं आणि कोथिंबीर याची पेस्ट. लसण थोडासा भाजू द्यायचा, नंतर हे मसाला टाकायचा आहे आपल्याला.
लसूण भाजत आलेला आहे. आता मी त्याच्यात लाल तिखट टाकून घेणार आहे. आधी 1.5 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर, थोडीशी हळद. आता हे व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि ही कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची. कांदा आणि खोबरं जास्त भाजू नाही द्यायचं, कारण आपण आधी भाजून घेतलेलं आहे गॅसवर. आता हे खोबरं टाकून घेणार आहे मी शेवटी. खोबरं थोडंसं फ्राय झालं की लगेच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. हा 1 चम्मच गरम मसाला आहे, मी घरीच बनवलेला आहे. आणि आता हे मसाल्याचं पाणी असं थोडं थोडं टाकून घ्यायचं. 2 मिनिटं असं शिजू द्यायचं याला. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता हे राहिलेले पाणी टाकून द्यायचं. त्याच्यासोबतच कसुरी मेथी आणि याला उकळी येत आहे. आता ही शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये सोडून द्यायची मसाल्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, किती पातळ पाहिजे त्याच्यानुसार. मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे आता याच्यामध्ये. आता याला जास्त शिजू नाही द्यायचं, कारण डाळही शिजलेली आहे. बस थोडीशी उकळी आली की आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. छान कलर आलेला आहे, बघा किती मस्त कलर आलेला आहे. चव पण एकदम भारी झालेली असणार आहे. आणि आता शेवटी मी टाकून देणार आहे याच्यावर कोथिंबीर. आता गॅस बंद करून घेणार आहे. तयार आहे आपली काळ्या रस्स्यातली दाल फ्राय. आता मस्त ताट वाढून घ्यायचं आणि जेवण करायचं.
आता मस्त ताट वाढून घेऊ. छान कांदा चिरून घेते मी आधी. आणि चिरायचा आहे आंबा. आंबा खूप छान लागते खायसाठी, जास्त आंबट नसते. भाकरी आणि अशी मस्त मसाल्यातली दाल फ्राय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.